नमस्कार, मी संकेत देशपांडे. TOP NEWS MARATHIच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं समोरासमोर या खास लाईव्ह कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या लाईव्ह कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत असणार आहेत मनसे नेते बाबू वागसकर, ज्यांनी पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा नगरसेवक म्हणून काम पाहिलेलं आहे आणि एक मनसेतला एक महत्त्वाचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्याकडून आपण लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगानं त्यांचं व्हिजन, अर्थात मनसेचं काय व्हिजन आहे याबाबतची चर्चा करणार आहोत. पुण्यासाठी मनसे कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढेल याविषयी आपण त्यांना बोलतं करणार आहोत. माझ्यासह या चर्चेमध्ये सहभागी आहे माझा सहकारी राजरत्न जोंधळे. सर, तुमचं स्वागत आहे TOP NEWS MARATHIमध्ये.
बाबू वागसकर सर, आपण राज ठाकरे यांच्या अतिशय निकटवर्ती असे समजले जातात. त्याच अनुषंगाने आपण बघितलं तर सध्या महाविकास आघाडीमध्ये असेल किंवा महायुतीमध्ये असेल, लोकसभेच्या दृष्टिकोनातून तयारी सुरू आहे. मनसेमध्ये सध्या काय तयारी सुरू आहे?
<clears throat> तुम्ही आता एक म्हणालात की राजसाहेबांच्या तुम्ही खूप जवळ आहेत. मी आदरणीय राजसाहेब ठाकरेंबरोबर 1990पासून काम करतो आणि अतिशय वेगळं विजन असणारी व्यक्तिमत्व आहे आणि पक्षाला एक वेगळी दिशा देणारा व्यक्तिमत्व आहे आणि एक वेगळा विचार करणारे आहेत. तर तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात म्हणालात तर आमच्या पक्षाची महाराष्ट्र निर्माण सेनेची लोकसभा निवडणूक लढायची पूर्ण तयारी आहे. महाराष्ट्रात आम्ही बऱ्यापैकी सीट लढायच्या प्लॅनमध्ये आहोत आणि पुणे विचारलं तर पुणे शहरात, तर पुणे शहरामध्ये निवडणूक लढण्याच्या पूर्ण तयारीत आहोत. कारण लोकसभेची निवडणूक लढत असताना लोकसभेची निवडणूक ही संघटन आणि पक्षाचे नेतृत्व ह्याच्यावर अवलंबून असते आणि त्या कोणीही उमेदवार तुम्ही दिला तर त्याला हे दोन गोष्टी खूप महत्त्वाचे असतात. ते आमच्याकडे संघटनसुद्धा आहे आणि पक्षाचं नेतृत्व हे महाराष्ट्राला दिशा देणारं नेतृत्व आमच्या दादांनी राजसाहेब ठाकरे आहेत. त्यामुळे आम्ही निवडणुकीच्या पूर्ण तयारीला आहोत.
एक अशी बातमी मध्यंतरी फिरत होती की 5 जण मनसेमधून इच्छुक आहेत, तुमचंही नाव त्याच्यामध्ये घेतलं जात होतं. तुम्ही पुणे लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक आहात का आणि तुमचा लोकसभेसाठीचा अजेंडा काय असेल पक्ष म्हणून?
नाही बघा, एखाद्या पक्षात एखादी व्यक्ती काम करत असेल तर सगळं पाचच जण नाही तर भरपूर बरीच लोकं महाराष्ट्र निर्माण सेनेत निवडणूक लढायच्या इच्छुक आहेत. प्रत्येकाला इच्छा, राजकारणात काम करत असताना प्रत्येकाला इच्छा असते, परंतु आमच्याकडे कसं होतं की आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी जे ठरवतील त्याला उमेदवारी मिळेल आणि ज्याला कोणाला उमेदवारी मिळेल त्याचं काम आम्ही अतिशय जोमाने आणि जोरात सगळे मिळून करणार आहोत. कारण तेवढ्या लेवलला संघटन आमच्याकडे आत्ता आहे आणि नेतृत्वही आमच्याकडं खूप चांगल्या पद्धतीने आहे. आमच्या पुणे शहराचं पूर्ण लोकसभेचे जबाबदारी दिलेली आहे आदरणीय राजसाहेबांनी, काही जबाबदारी आहे लोकसभेच्या, तर पुण्याची जबाबदारी लोकसभेची अमितजी ठाकरे यांना दिलेली आहे आणि ते या ठिकाणी पुण्याची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. तसे माझ्याकडे एक शिरूर मतदारसंघ आहेत, अजून बाकी लोकांकडे बरेच मतदारसंघ आहेत, अशा जबाबदारी. मग त्या अमित साहेबांशी ते बोलतील, बोलल्यानंतर पक्षातल्या मंडळींशी बोलतील आणि त्यानंतर ठरवलं जाईल की कुणाला उमेदवारी मिळेल. अनेक, आम्ही पाचच नाहीत, अनेक जण आहेत इच्छुक आहेत.
राजसाहेब ठाकरे हे ज्यावेळेस निवडणुका येतात त्यावेळी विकासाचे ब्ल्यूप्रिंट सादर करत असतात, तर या अनुषंगाने लोकसभेच्या दृष्टिकोनातून तुम्ही विकासाची काय ब्ल्यूप्रिंट तयार केली आहे?
बघा, त्या त्या शहराची रिक्वायरमेंट ही वेगळी वेगळी असते आणि त्याची रचना ही वेगळी वेगळी असते. त्या त्या पद्धतीने आम्हाला त्या त्या मतदारसंघाचे आदरणीय राजसाहेबांनी त्याबद्दल काम करायला सुरुवात केलेली आहे. त्या त्या ठिकाणी आपण आता पुणे शहराचाच विषय घेतला आपण, तर पुणे शहरामध्ये आत्ताच्या एवढ्या ह्या काळामध्ये अतिशय नियोजन नसणारं विकास चालू आहे. त्या विकासाला नियोजनच नाही. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही मेट्रो आणली तर ट्रॅफिकचं नियोजन नाही. आता पुण्यात पूर्वी कुठेही जा, पूर्वी ठराविक ठिकाणी ट्रॅफिक जाम व्हायचं, पण आता कुठेही जा सगळीकडे ट्रॅफिक जाम होते. याचा अर्थ काय, नियोजनाचा अभाव आहे. मग हा नियोजनाचा अभाव होऊ नये त्यामुळं काय प्लॅनिंग केलं पाहिजे ह्याच्यावर महाराष्ट्र निर्माण सेना काम करते. आणि हे काम करत असताना आम्ही सोल्युशन बी देणार की बाबा तुम्ही हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, हे करा, हे केलं तर हे होईल. ते नाही ऐकलं तर मग आम्हाला रस्त्यावरून आम्हाला खळखटा करावं लागतं. पण एखादं आंदोलन करत असताना त्याला सोल्युशन द्यायचं आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी ठरवलं, नेहमीच ते देतात. त्यामुळे पुण्याचा जो आता ट्रॅफिकचा विषय असेल, पोल्युशनचा विषय असेल, की पुणे नदीच्या आता ज्या नदीपात्रामध्ये जी कामं चालू आहेत त्या कामामध्ये पुणेकरांमध्ये अतिशय असंतोष होता की बाबा एवढी एवढी झाडं निघाली गेली आणि त्याबद्दल बऱ्याच NGOs पुढं आल्या, पक्षाने आम्ही बी आंदोलन केलं, सगळेजण पुढं आले. तो काय प्लॅन आहे काय नाही, तर तो प्रोजेक्ट असा आहे की नदीच्या कडेने म्हणजे बनगार्डन रस्त्यापासून तर मुंढव्यापर्यंत, म्हणजे माझ्या परिसरामध्येच आहे तो, रोड्स आहेत, ब्युटिफिकेशन आहेत, ते सगळं आहेत. त्यात रिप्लांटेशनसुद्धा आहे, त्यात हजारो 60,000 झाडं लावायचं प्लॅनिंगसुद्धा त्यामध्ये आहे. त्यामुळे आम्ही सुचवलं पार्टी म्हणून, आम्ही आदरणीय राजसाहेबांशी बोलल्यानंतर की काही पॅचेस तुम्ही काही पक्षांना द्या, पार्टीजना द्या, काही तुम्ही कॉलेजच्या प्रमुखांना द्या, काही NGOजना द्या, काही यांना द्या, किंवा 5,000 झाडं तुम्ही करा, 5,000 झाडं तुम्ही करा, त्याच्यावर देखरेख करून तुम्ही हे करा, तर ती जगतील, ते येतील, कुणीतरी त्याच्यावर बघणं असं पाहिजे. अशा प्रकारे अनेक ह्याच्यावर काम आता चालू आहे पक्षाच्या आणि पुणे शहरामध्ये खूप मोठा स्कोप काम करायला आहे.
मनसे म्हणजे राज ठाकरे साहेब सुद्धा बोलताना नेहमी सांगतात की जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवायचा आहे आणि मनसेने पहिल्यांदा ब्ल्यू प्रिंट जी आहे ती विकासाची दिली होती. पुणे शहरासाठीची ब्ल्यू प्रिंट काय असेल? कारण पुणे शहराला आता ट्रॅफिकची समस्या असेल किंवा पाण्याचा प्रश्नही दिवसेंदिवस जटिल होताना पाहायला मिळतोय, तर अशा सगळ्यामध्ये पुणे शहरासाठीची मनसेची ब्ल्यू प्रिंट काय?
तेच सांगायचं मला तुम्हाला की जशी महाराष्ट्रासाठी आदरणीय राजसाहेबांनी ब्ल्यू प्रिंट केली आणि त्या ब्ल्यू प्रिंटमध्ये तुम्ही वाचली असेल का नाही आयडिया नाही, परंतु अतिशय बारकाईने सगळ्या गोष्टी लिहिल्या. म्हणजे तुमच्या कचऱ्यापासून तर पाण्याचं नियोजन असेल, कचऱ्याचं नियोजन असेल, ट्रॅफिकचं नियोजन असेल, इतर सगळ्या गोष्टींवर त्या बारकाईने केलेलं आहे, पोल्युशनाबद्दल सगळं असेल. तर त्या पद्धतीने मी मागाशी म्हणाल की पुणे शहराच्या सुद्धा ज्या अडचणी आहेत, त्या अडचणी घेतलेल्या आहेत, त्या अडचणी आता आदरणीय राजसाहेब असतील, आमची अख्खी टीम असेल, त्याच्यावर आता आम्ही आता काम करतोय.
आता लोकसभेच्या दृष्टिकोनातून बघितलं तर आपण महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवारांचा गट असेल, आता वंचित आघाडीचा पण महाविकास आघाडीमध्ये समावेश झालेला आहे.
कालच जेव्हा राज ठाकरे यांना विचारण्यात आलं की मनसे कोणासोबत जाऊन निवडणुका लढवेल, तेव्हा राज ठाकरेंनी सांगितलं की याचा निर्णय आम्ही लवकरच घेणार आहोत. त्या दृष्टिकोनातून आपण राज ठाकरे यांच्या अतिशय निकटवर्ती असे मानले जातात. त्या दृष्टिकोनातून मनसे ही कोणासोबत जाऊ शकते?
ऐका, राजकारणात काम करत असताना आणि हे काम करत असताना काही निर्णय हे पक्षप्रमुखांवर असतात आणि पक्षप्रमुखांच्या डोक्यात काहीतरी वेगळं असणार असेल आणि पक्षप्रमुखांच्या डोक्यात नेहमी असतं की आपल्या पक्षाच्या सहकाऱ्यांना नेहमीच संधी मिळाली पाहिजे, त्यांना काहीतरी संसदीय पदं मिळाली पाहिजे. त्यामुळे कुणाबरोबर जाणार काय जाणार हे मी आत्ता सांगू शकत नाही, परंतु एवढं नक्की सांगेल की येणारा काळ हा महाराष्ट्र निर्माण सेनेचा असेल, कारण महाराष्ट्र हा देशाला दिशा देणारा एक राज्य आहे आणि ह्या राज्यात तुम्ही पाहता की मागील एक 4-5 वर्ष, 2-3 वर्षामध्ये अतिशय राजकारणाचं एकदम चिखल झालं आहे. कुणाला कुणावर विश्वास नाही. मी मत दिले विरोधीत, आम्ही सत्तेत जाऊन बसलो, मी दिले सत्तेत मत, तो गेला विरोधात आणि विरोधी पक्ष हा प्रबळ राहिलेला नाही. आता महाराष्ट्र एक आदरणीय राजसाहेब ठाकरे वेगळ्या आशेने बघतोय की एकमेव नेतृत्व असं आहे की हा महाराष्ट्राला परत वरती आणू शकतं, महाराष्ट्राची परत प्रतिमा चांगली करू शकतं. त्यामुळं आम्हाला 100% खात्री आहे की येणाऱ्या लोकसभा असतील, विधानसभा असतील, महानगरपालिका असतील, ही महाराष्ट्रातली जनता आम्हाला भरभरून आशीर्वाद देणार आहे.
लोकसभेच्या वेळी आपण बघितलं, ज्यावेळेस राज ठाकरे यांना ज्यावेळी राज ठाकरेंनी प्रचार केला होता लाव रे तो व्हिडिओ, त्यानंतर राज ठाकरेंना ईडीची नोटीस आली होती. कालच राज ठाकरेंनी असं विधान केलं की आत्ता ज्या ईडीच्या कारवाया चालू आहेत त्यापेक्षा दुप्पट पद्धतीने, दुप्पट वेगाने ह्याच कारवाया भाजपवरती पलटू शकतात. यावरती तुमचं मत काय?
नाही, आता कसं असतं माहिती का की आता आपण एक तो हे असतं, एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीला खूप त्रास दिला की विनाकारण त्रास दिला, तो असेल त्याच्यात तेच असेल तर ठीक आहे, पण विनाकारण त्रास दिला आणि नंतर त्याच्या कोर्टमध्ये बोलाला, तो सत्य झाला, तर तो ते करणारच ना. बघा, तुम्ही एखादा आरोप, म्हणजे मी खूप छोटा कार्यकर्ता आहे, मी स्वतःला खूप छोटा समजतो, परंतु एखाद्यावर एक आरोप होतो आणि तो आरोप झाल्यानंतर ती व्यक्ती लगेचच त्या दुसऱ्या पक्षात गेली की तो आरोप निघतो. म्हणजे उदाहरणार्थ मी अजितदादा पवार साहेबांबद्दल बोलेल की मोदी साहेबांनी त्यांच्याबद्दल सिंचन घोटाळ्याबद्दल बोलले की महाराष्ट्रात एवढा मोठा सिंचन घोटाळा झाला असा, आणि त्यानंतर आदरणीय अजितदादा तिकडे त्यांच्याकडे जॉईन झाले, त्यांचे काय आमदार घेऊन, विषय थांबला ना. याचा अर्थ काय? याचा अर्थ की तुम्ही त्याचा दुरुपयोग करताय, तुम्ही ती भीती दाखवताय. मग ही भीती समोरच्याकडे आली तर समोर तर येणार ना तेवढा दिवस नाही. तुम्ही एखादी स्प्रिंग जेवढी ओढाल ती सोडल्यानंतर ती तेवढीच फास्ट येणार आहे ना, तसं ते रिवर्स येऊ शकतं ना.
सध्या चुकीच्या कारवाया चालू आहेत. तर
बघा, सगळ्याच कारवाई चुकीच्या आहेत असं मी म्हणणार नाही, परंतु काही कारवाई ह्या 100% चुकीच्या आहेत.
आणि काही चुका ह्या होत असतात, चुकांना सुधारण्याची संधी बी द्यावा लागते, देता येते, तेवढं त्याचं नियोजन असतं. परंतु एवढ्या टोकाच्या भूमिकेवर काही गोष्टी जाऊ नये. सगळं सत्ता मिळवण्यासाठी, सत्ता म्हणजे सगळं नाही आहे, राजकारण म्हणजे पूर्ण देश आहे असं नाही आहे. देश चालवण्यासाठी सगळ्या पद्धतीने देश चालतो, पण तुम्ही सत्ता मिळवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करत असाल, सगळ्याच ह्याला त्रास देणार असाल, सगळ्याच त्यात लक्ष घालणार असाल, मी म्हणाल तेच खरं करत असाल तर जनता सहन करणार नाही.
आत्ता मगाशी बोलतानाही तुम्ही महाराष्ट्राच्या बदलत्या राजकारणाचा उल्लेख केला की इथे महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल हेच सांगू शकत नाही, जे पूर्वी बिहारबद्दल बोललं जात होतं. तर कुठेतरी महाराष्ट्राचं जे अस्थिर राजकारण आहे यावर तुमचं काय मत आहे?
अतिशय अस्थिर राजकारणामुळं आपल्याकडची महाराष्ट्रातली जी कॅपेबल मुलं आहेत, ती हुशार मुलं मुली आहेत, ते महाराष्ट्रात राहायचं म्हणत नाहीत आत्ता. ते कुठं ॲब्रॉड जाणं म्हणतात, ते कुठे बाहेर जाऊन मला सेटल व्हायचं, सगळं ह्या गोष्टी सगळ्या करतात. का करतात ते? की ते आता जे ते पाहतात ते रोज टीव्हीवर पाहतात की सकाळी उठले की कोणतरी कोणाला तरी खालच्या लेवलमध्ये शिवागड. पूर्वी ह्या भाषा वापरत नव्हते, अलंकारिक भाषा वापरून लोक, राजकारणी लोक बी टीका करत होते, परंतु आता शिवीगाळ व्हायला लागले, इतकं खालच्या दर्जाला लागले. हे सगळं बघून आता जी यंग जनरेशन आहे तर ते म्हणते नको, हे सगळं वाईट आहे. म्हणून आदरणीय राजसाहेब ठाकरे नेहमी म्हणतात बघा की सुशिक्षित माणूस असेल, यंग जनरेशन असेल, त्यांनी पक्षात या, कुठल्याही पक्षात या, पण तुम्ही या, येऊन हे सगळं सुधारा. हे आता जे चाललंय हे सगळं वाईट आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
ज्यावेळी मनसेची स्थापना झाली, मनसेनी पहिल्याच निवडणुकीमध्ये 13 आमदार मनसेचे निवडून आले. त्यानंतर आपण पुणे महापालिकेमध्ये बघितलं तर मनसेचे 16 नगरसेवक निवडून आले.
नाही, 29 आलो, सुरुवातीला आम्ही 8 आलो, 7ला.
सुरुवातीला एक ज्या प्रकारे बघितलं मनसेचा जो चढता आलेख होता तो अचानक एवढा ढासळला का? या सर्व प्रक्रियेला जबाबदार कोण आहे?
नाही, ह्याला जबाबदार असं नाही म्हणता येणार. बघा, कुठंतरी आम्ही कमी पडलो. 2007ला तुम्ही, आता मी पुण्याचा विषय म्हणून म्हणतो की 2007ला आम्ही 8 नगरसेवक होतो, तेच 2012ला आम्ही सेकंड लार्जेस्ट पार्टीमध्ये 29 नगरसेवक आलो. 29 नगरसेवक होत असताना आम्ही खूप कामं केली. म्हणजे कचऱ्यावर काम असेल, पाण्यावर असेल, उद्यानावर असेल, ज्या त्या पद्धतीने आमचे 29 नगरसेवकांनी खूप काम, पण आम्ही हे जनतेपुढे मांडायला थोडंसं कुठेतरी कमी पडलो, जनतेपर्यंत आम्ही पोहोचलो नाही. हे त्यातला फॅक्टर पुण्यापुरता असेल. आणि 2014ला ह्या देशाला काय झालं आयडिया नाही. एक भाजपची म्हणा, मोदी साहेबांची म्हणा, एक वेगळी लेहर आली आणि त्या लेहरमध्ये फक्त मनसेच नाही, सगळेच पक्ष वाहून गेले, सगळेच साफ झाले. त्यात तो आला, तो एक तो बॅड बॅच आम्हाला आला. पण आता भविष्यात जनतेने पाहिले, जनतेने 10 वर्ष देऊन बघितलेत त्यांना, पण त्यातनं काही इनपुट निघत नाही. जर महाराष्ट्र खाली खालीच चालला आहे, वर यायचं तर खाली खालीच चाललं आहे, हे लोकांना कळतं आहे. त्यामुळं भविष्यात महाराष्ट्र निर्माण सेनेला चांगले दिवस येतील.
मनसेच्या सोबत असणारे पहिल्या टर्ममधले जे आमदार होते ते बहुतांश आमदार भाजपसोबत गेल्याचं पाहायला मिळतं. यामुळे काय नेमकं मनसेचं काय चुकलं असं वाटतं की ही आमदार सोबत का नाही आहेत?
नाही, मनसेचेच आमदार नाही तर तुम्ही पाहिलं तर सगळ्याच पक्षातले आमदार असतील, नगरसेवक असतील आणि ही मंडळी त्या ठिकाणी गेली. काही लोक भीतीपोटी गेली, काही लोकांना बजेट मिळेल त्या पुढे गेली, काही लोकांच्याला तुझा बाबा कुठेतरी तो चुकला असेल तर त्याच्यावर काहीतरी इन्क्वायरी असेल, अशा अनेक गोष्टींमुळं लोक गेले. आणि राजकारणात पूर्वी लोक राजकारणात 10-10, 15-15 वर्ष थांबायची की मला काही नाही मिळालं तरी चालेल, परंतु मी आत्ता आमदार झालो, मी आत्ता नगरसेवक झालो, आमदार झालो, मला पुढं कसं कधी होता येईल का नाही, मला पुढं संधी मिळेल का नाही, त्याला थांबायचं नाही, त्याला परत यायचं. मग तसं वारं होतं, तसं त्या होतं, त्यामुळं परत लोक त्या मंडळीने गेली. अशा अशा अनेक गोष्टी आहेत त्याला जाणार.
मनसे नेते राजेंद्र उर्फ बाबू वागसकर यांच्यासोबत सुरू असणारी ही चर्चा अशीच सुरू राहणार आहे. मात्र या चर्चेमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सर, आपण मगासपासून लोकसभा आणि महाराष्ट्राचं बदलतं राजकारण याच्यावर चर्चा करतोय. आपण जर पुण्यामध्ये पाहिलं तर आपले जे माजी शहर अध्यक्ष आहेत वसंत मोरे, त्यांनी काल असा दावा केला माध्यमांशी बोलताना की शर्मिला वहिनींनी मला सांगितलंय मला दिल्लीमध्ये पाहायला आवडेल किंवा ऐकायला आवडेल. तुम्ही म्हटलं की संघटनात्मकदृष्ट्याही आमची तयारी झालेली आहे. पक्षांतर्गत कुठेतरी उमेदवार वाढतायत किंवा इच्छुकांची गर्दी होती असं वाटतंय.
ज्यावेळेस पक्षांतर्गत इच्छुकांची गर्दी वाढते आणि होते, याचा अर्थ पक्ष मजबूत आहे, संघटन मजबूत आहे. प्रत्येकाला का वाटतं की मला इलेक्शन लढावं, मला हे करावं, की याचा अर्थ मला इथे मी सक्सेस मिळेल. म्हणजे आम्हाला आनंद आहे की वसंतराव इच्छुक आहेतच आणि त्यांच्याबरोबर अजून 10 लोक इच्छुक झाले, याचा अर्थ पक्षाची संघटना ही अतिशय मजबूत आहे आणि आदरणीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली काहीतरी चमत्कार इथे 100% घडणार आहे, हे 100% त्या ठिकाणी
म्हणजे मनसेचा पहिला खासदार पुण्यातनं निवडून जाणार.
100% त्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार. आणि बघा, आम्ही मागाशी तुम्ही म्हणाल की 10 लोक वसंत मोरे इच्छुक आहेत, त्यांचे 10 लोक इच्छुक आहेत, प्रत्येक जण हा इच्छुक असतात. उद्या आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी ठरवलं की पक्षाच्या व्यतिरिक्त एखादा सामाजिक काम करणाऱ्या संस्थेतला माणूस असेल, एखादा NGO मधला माणूस असेल, एखादा IAS officer असेल, एखादा पुणे शहराला दिशा देणारी व्यक्ती असेल, की नाही बाबा ह्याचा एक असं वेगळं व्यक्तिमत्व आहे, काहीतरी आहे. पण ते आमचं पक्ष हा नवीन नवीन शोधत असतो, नवीन नवीन काहीतरी बघत असतो आणि नाविन्यात लोकांना इंटरेस्ट असतो किंवा काहीतरी नवीन असं बी काही होऊ शकतं. आणि अशा वेळेस काय झालं तर आम्ही सगळे मिळून आदरणीय राजसाहेबांना जे पाईक आहोत आम्ही ते जे ते म्हणतील त्या पद्धतीने आम्ही मागे उभं राहणार. म्हणून तर पुणे शहराची जबाबदारी आदरणीय अमितजी ठाकरेंवर आहे, ते सुद्धा अतिशय बारकाईने पाहतात आहेत, वारंवार येतात, ते सगळं होतात. त्यामुळे पुणे शहरामध्ये खूप आम्हाला 100% आम्ही निवडणूक लढणार आणि निवडणूक जिंकून येण्याचा प्रयत्न करणार.
पुणे शहरामध्ये बघितलं तर मोठ्या प्रमाणात मनसेमध्ये गटबाजी आहे असं बोललं जातं. वसंत मोरे असतील, ज्यावेळेस वसंत मोरे यांना शहर अध्यक्षपदावरून दूर करण्यात आलं त्यावेळी बाबू वागसकर हटाव आणि पुणे मनसे बचाव असा एक ट्रेंड सुरू करण्यात आला होता. ज्या प्रकारे आपण बघितलं तर पुण्याच्या महिला अध्यक्षा ज्या होत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी ज्यावेळी मनसेच्या पदावरून शहर अध्यक्ष पदावरून त्यांना दूर करण्यात आलं, त्यांनी सुद्धा तुमच्यावरच टीका केली होती. तेव्हा पुणे मनसेमधून कोणी बाहेर पडतात तेव्हा ते तुमच्यावरच टीका का केली जाते?
का होतं की सॉफ्ट कॉर्नर माझा स्वभाव असा आहे, ॲग्रेसिव्ह नाही आणि मी कुणाच्या अंगावर जात नाही आणि लोकांशी शोधत असतात की नाही चल ह्याच्या नाव घेतलं तर हा काय अंगावर येणार नाही का, कारण त्यांना माहीत असतं की हा संघटनेवर प्रेम करणारा माणूस आहे, आदरणीय राजसाहेबांवर प्रेम करणारा माणूस आहे आणि त्यामुळं हा संघटना कुठं डिस्टर्ब होऊन देणार नाही, त्यामुळे हा अंगावर येणार नाही, हा माझा स्वभाव आहे आणि त्याचा तो लोक घेत असतील आणि ते वेगळे असतील. पण एवढं म्हणत असताना सुद्धा वागसकरांवर कारवाई होत नाही याचा अर्थ कुठंतरी चांगलं काम करतोय याची पावती मला मिळते, हेच खूप मोठं झालं.
पण पक्षाच्या दृष्टिकोनातून पुढे जायचं असेल तर सर्वांनी एकत्रितपणे येऊन पुढे गेलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही आंदोलन करता तुमच्या आंदोलनामध्ये वसंत मोरे दिसत नाही, ज्यावेळी वसंत मोरे आंदोलन करतात तेव्हा तुम्ही दिसत नाही.
नाही, असं नाही होणार, कारण आता पुणे शहरामध्ये 7 राज्याचे सरचिटणीस आहेत, 2 नेते आहेत, 2 शहराध्यक्ष आहेत, महिला शहराध्यक्ष आहेत, पुरुष शहराध्यक्ष आहेत आणि 2 प्रवक्ते आहेत. अशी म्हणून आमची 12-15 लोकांची टीम आहे. तर ही टीम त्या त्या वेळेस त्या त्या ठिकाणी पोचत असते आणि त्या त्यावेळेस एखादं आंदोलन राहू शकतं, सगळ्याच असं नाही. एखादं आंदोलनात नसून पोचलो, एखादं आंदोलन त्यांनी केलं असेल, यांनी केलं, त्यांना आम्ही पार्टी म्हणून करतो. आमच्याकडे एक सगळे मिळून एक टीम आहे, आम्ही सगळे मिळून एकत्र येतो, एकत्र येऊन ठरवतो काय करायचं. आणि अनिल शिदोरे आणि मी त्यात नेते म्हणून पुण्यात काम करतो. या महाराष्ट्राच्या पुण्यात आम्हाला तर आम्ही सांगतो की ह्या ह्या गोष्टी अशा अशा पद्धतीने आम्ही करतो. कधी अनिल शिदोरे काही ठिकाणी पोचतात, काही ठिकाणी मी पोचतो, काही ठिकाणी दोघे नसतो, सरचिटणीस असतात, काही ठिकाणी दोघे असतो, असं उपरनिचे होत असतं. परंतु असं खूप वाद आहेत आणि खूप काय आहे असं काय नाही आहे. पक्षात अतिशय प्रेम आणि अतिशय चांगल्या पद्धतीने काम आहे. कारण आदरणीय राजसाहेब ठाकरे आम्हाला कधी कार्यकर्ता म्हणून वागणूक देत नाही, तर सहकारी म्हणून वागणूक देतात. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे बघून कधीच या अशा गोष्टी करू शकत नाही.
लोकसभेची निवडणूक जी आहे ती पुणे लोकसभेची निवडणूक मनसे कोणत्या मुद्द्यावर लढेल? मनसेचे लोकांसमोर जात असतानाचा जाहीरनामा काय?
मनसेचा तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे की पुणे शहराच्या ज्या अडचणी आहेत, पुणे शहरात ज्या समस्या आहेत, त्या समस्येवर आत्ता पुणे शहरात काम चालू आहे, मनसेमध्ये काम चालू आहे. त्या सगळ्या समस्या आम्ही घेतल्या आहेत, 20-25 समस्या त्या आहेत, त्याच्यावर आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी एक टीम बनवली आणि त्या टीम आता त्याच्यावर काम करते आणि ती निवडणूक जाहीर झाली की ह्याच्यावर मनसे भविष्यात काम करणार, हा अजेंडा आमचा पुढे येणार.
तुम्हाला पुणे शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अजूनही कोणते प्रश्न असे गंभीर वाटतात ज्यापर्यंत अजूनही सरकार पोहोचलं नाही, पण त्या प्रश्नांसाठी मनसे काम करणार?
अशा अनेक प्रश्न आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आपल्याला घ्यायला लागेल तो मगाशी विचारल्याप्रमाणे पाण्याचा प्रश्न. म्हणजे पिण्याच्या पाण्यासंदर्भात आपल्याला खूप नियोजन करावं लागेल आणि आपलं जे सांडपाणी आहे, लिक्विड वेस्ट मॅनेजमेंट, ह्याच्यावर आपल्याला पुणे शहरात आत्ता काम करावं लागेल की आपल्याकडे जे STमधलं पाणी येतं, आपण जे ट्रीट करतो ते ट्रीट केलेलं पाणी वापरात आलं पाहिजे, ते कसं येईल त्याच्यावर आपल्याला आत्ता काम करणं गरजेचं आहे. कारण पाण्याची रिसायकल होणं खूप गरजेचं आहे, भविष्यात पाणी कमी होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीवर मनसे 100% काम करेल. मनसे सत्तेत असो किंवा नसो ह्याच्यावर काम करेल. पर्यावरणावर काम करू आम्ही की आम्हाला पुणे शहरात राहणाऱ्या लोकांचे शरीर चांगलं ठेवायचं, त्यांना मजबूत करायचं, तर तुमचं पुणे शहरातलं क्लायमेट चांगलं राहायला पाहिजे, हवामान चांगलं पाहिजे, प्रदूषणमुक्त पुणे व्हायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला नाविन्यपूर्ण काय करता येईल ते करणार. पुण्यामध्ये प्लांटेशन असतील ते करणं करता येईल. पुण्यामध्ये जी का आता बघा आउटस्कटला बरीच बांधकामं झाली आहेत. आता जो DC rule आपला जो आला आहे त्याच्यामध्ये एवढा FSI वगैरे दिला, त्यामुळे खूप मोठमोठ्या बांधकाम, पण ही बांधकामं करत असताना सुद्धा ही कशी नियोजनबद्ध होतील, तिथं ग्रीनरी कशी होईल, तिथं प्लांटेशन कसे होतील, त्याच्यात कसे काय होईल, ह्या सगळ्यावर पुणे शहरामध्ये काम करावं लागेल. भविष्यात पुणे शहरात रोजगार वाढतोय, येतोय, त्यामुळे बाहेरनं येणारी मंडळी बरीच पुणे शहरात सेटल व्हायला येतात आहे. त्यामुळे पुण्याची लोकसंख्या ही वाढत चाललेली आहे दिवसेंदिवस. पुणे मग आदरणीय राजसाहेब ठाकरे नेहमी म्हणतात, मुंबई वाढायला आणि बकाल व्हायला काही वर्ष लागले, पण पुण्याला वाढायला म्हणजे एकदम थोड्या दिवसात तुम्ही पाहिलं तर पुण्याचे एका पुण्याचे 5-5 पुणे झालेत. म्हणजे तुमच्याकडं आमच्याकडे इकडं नगर रोडला गेलं तर वेगळा, सातारा रोडला गेलं तर वेगळा, तुमच्या इकडं वरती कात्रजच्या इकडे आलं तर वेगळं पुणं, हिंजवडी इकडे गेलं तर वेगळं पुणं, पुणा सिटी. पूर्वी पुणा काय सदाशिव नारायण शिवाजीनगर बांबुर्डा 1966 जो आपला विकास आराखडा आहे त्याचा बांबुर्ड्याच्या नावाने तो विकास आराखडा आहे, तो तेवढाच आहे, टिपी टिपी देतात, तो तेवढं पुणे होतं. आता पुणे किती वाढलं, तुम्ही कुठं जा ना पुण्याच्या 25 किलोमीटर कुठे जा तुम्हाला पुणे दिसेल. त्याचा अर्थ पुण्याला वाढ खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. फक्त ही वाढ होत असताना हे नियोजन झालं पाहिजे की बाबा नियोजन होऊन कसं प्लॅनिंग करून हे काम आदरणीय राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना अतिशय चांगल्या प्रकारे करणार, कारण त्यांच्याकडे एक विजन आहे, त्यांना काम करायची एक माहिती आहे आणि ते करून घेणार आणि ते त्या शहरासाठी आणि त्या शहरात असणाऱ्या नागरिकांना जे लाभदायक आहे तसंच ते काम करणार.
नागरिकांच्या प्रश्नांच्या दृष्टिकोनातून विकास होणं ही गोष्ट चांगलीच आहे, पण ज्या प्रकारे पुण्यामध्ये ट्रॅफिकची कोंडी होते, मोठ्या प्रमाणामध्ये उड्डाणपुलं होत आहेत, मेट्रोचं काम सुरू आहे, त्यामुळे नागरिकांची दोन्ही बाजूला दुहेरी कोंडी होत असल्याचं पाहायला मिळालं. एका बाजूला मेट्रोचं काम सुरू आहे, दुसऱ्या बाजूला खोदकाम करण्यात आलेलं आहे.
बघा, मागाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की एखादं काम आपण घेतलं करायला तर ते काम करताना त्याचं नियोजन करत असताना सपोज रस्ता घेतलाय करायला तर रस्ता करत असताना फक्त महानगरपालिकेचे इंजिनियर, ठेकेदार हे येऊन उपयोग नाही, तर तिथं त्या ट्रॅफिक पोलिसांना बोलवलं गेलं पाहिजे, त्या ठिकाणी तुमचं इंजिनियर त्या ठिकाणी आलं पाहिजे, तिथं राहणाऱ्या काही मंडळींना तिथं बोलवलं गेलं पाहिजे, तुम्ही काही सामाजिक संस्थांना तिथं बोलवलं गेलं पाहिजे आणि एट ए टाईम सगळी कामं न चालू करता एक एक काम चालू केलं पाहिजे. हे पूर्ण आलं की हे दुसरं, हे पूर्ण आलं की हे दुसरं, अशा प्रकारे नियोजन करून गेलं पाहिजे. पण ज्या कामाला तुम्हाला 10 दिवस लागतात ना ते काम तुमचं 5 दिवसात होईल. कसं काय होईल 5 दिवसात? तर तुम्ही एका कामावर नियोजन करणार, हे संपलं की मग तुम्ही मेट्रोचं करणार, मेट्रो संपला की मग तुम्ही आता तुम्ही वरती मेट्रो चालू करताय, खालचा रस्त्याचं काम खोदाईचं काम चालू करताय, लोकांनी जायचं कुठं? बरं ती धूळ आहे, डस्ट आहे, सगळं आहे, त्याचं पोल्युशन आहे, सगळं त्या गोष्टी आहेत. त्यामुळे नियोजनाचा खूप अभाव आहे. नियोजनाचा अभाव असल्यामुळे हे सगळं होतं. बघा, एखादं काम करायचं असेल ते पहिले कागदावर त्याचं प्लॅनिंग झालं पाहिजे आणि ते प्लॅनिंग करून ते काम केलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीला आपल्याला बसून करावं लागतील आणि ह्या सगळं करत असताना ज्या ज्या व्यक्ती त्या ज्या ज्या संस्था त्यात असतील काम करणार त्या सगळ्या एकत्र येतात. म्हणजे केंद्र शासनाचे पैसे असेल तर केंद्र शासनाची व्यक्ती पाहिजे, राज्य शासनाचं असेल तर राज्य शासन पाहिजे, महानगरपालिका तिथं पाहिजे, तिथले लोकप्रतिनिधी कोण आहे तो तिथं त्यात पाहिजे, तिथं त्या काम करणारे काही सामाजिक संस्थेचे लोक असतात ते तिथं पाहिजे आहेत आणि तिथं राहणारा नागरिक जो वापरणार आहे त्याला ते विचारलं पाहिजे आणि त्याचा बी सुद्धा अभिप्राय घेतला आणि त्यानंतर ते काम सुरू केलं पाहिजे.
नियोजनाच्या बाबतीत आपण बोललात, राज ठाकरे ज्यावेळेस निवडणुकींसाठी पुढे जातात त्यावेळेस ते ब्ल्यूप्रिंट सादर करतात. ब्ल्यूप्रिंट नागरिकांपुढे पोहोचवण्यात मनसे कुठं कमी पडतं असं वाटतं?
तर मनसे कमी नाही पडलं.
लोकांना राज ठाकरे कळाले नाही असं मला वाटतं. त्यांचं जे जे प्लॅनिंग आहे, त्यांचा जो अभ्यास आहे, त्यांना जे वाटतं शहराबद्दल, राज्याबद्दल, ह्याच्याबद्दल, ते लोकांना थोडंसं हे झालं. आणि आम्ही आमचं काम करायचं काम केलं की आम्ही त्यांना ते द्यायचं. पण तुम्हाला उदाहरणार्थ नाशिकमध्ये इतकं काम केलं, महानगरपालिकेची सत्ता आमच्याकडे होती, इतकं काम केलं तरी आम्हाला तिकडं अपयश आलं पुढच्या दुसऱ्या निवडणुकीत. तर ह्याचं की बाबा लोकांना ते कळालंच नाही. आता लोकांना ते कळालं की बाबा राज ठाकरेंना आपण एकदा संधी दिली, अतिशय सुंदर आणि चांगलं काम झालं. आम्हाला इकडे पुणे शहरात सुद्धा की आम्ही विरोधी होतो, 29 होतो, परंतु पुणे शहरात बऱ्यापैकी चांगलं काम आमच्या लोकांनी केलं. फक्त मी मागाशी सांगितल्याप्रमाणे आम्हाला लोकांना मांडता नव्हतं आलं ते, आता आम्ही ते व्यवस्थित मांडलो, आता लोकांना कळालं. त्यामुळं महाराष्ट्र निर्माण सेनेला भविष्यात महाराष्ट्रात असेल, पुणे शहरात असेल, नाशिकमध्ये असेल, इकडे संधी 100% मिळेल.
मनसे नेते बाबू वागसकर यांच्यासोबत सुरू असणाऱ्या या चर्चेमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सर, तुम्ही मागाशी म्हणजे सुरुवातीला सांगितलं की 1990 पासून जवळपास तुम्ही राज ठाकरे यांच्यासोबत आहात. अशी कायमस्वरूपी लक्षात राहील अशी राजसाहेब ठाकरे यांच्यासोबतची एखादी आठवण आहे?
प्रत्येक भेट त्यांची कायम स्वरूपात राहण्यासारखी. प्रत्येक भेटीमध्ये त्याच आदराने बोलणं, त्याच आदराने मार्गदर्शन करणं आणि नाविन्य नाविन्य काही ना काही समोर आणणं. त्यांच्याबरोबर बसणं म्हणजे एक पर्वणी असते की बाबा आज साहेबांकडनं काय वेगळं मिळेल. इतकं त्यांचा अभ्यास आहे, इतकं त्यांचं वाचन आहे, इतकं लोकांशी भेटणं आहे आणि सगळ्या क्षेत्रातल्या लोकांशी, नाही राजकारणातलेच नाही तर साहित्यात असतील, इतर सगळी मंडळी असतील, कलाकार असतील, सगळेच. त्यामुळे प्रत्येक क्षण हा त्यांच्यावर असणारा हा नाविन्यपूर्ण आणि काहीतरी देऊन जाणारा क्षण आहे.
जर बाबू वागसकर यांना लोकसभेचं मनसेकडून तिकीट जाहीर झालं तर त्यांची सगळी तयारी पूर्ण झाली आहे?
बघा, मी मागाशी सांगितल्याप्रमाणे आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी आदेश दिला तर आम्ही त्यांचे सहकारी आहोत. त्यांनी आम्हाला आदेश दिला तर आम्हाला 100% निवडणूक लढावं लागेल. आणि लोकसभेची निवडणूक ही संघटन आणि तुमच्या पक्षाचे नेतृत्व, प्रमुख नेते ह्यांच्यावर खूप मोठे अवलंबून असते, उमेदवारावर असते. ते आमच्याकडे आहे. आदरणीय राजसाहेब ठाकरेंचे विजन आणि आदरणीय राजसाहेबांचे नेतृत्व ते आमच्याकडे ऑलरेडी आहे आणि खाली आमच्याकडे पक्षबांधणी आहे. ह्या दोन गोष्टी आहेत. त्यामुळे बाबू वागसकरच काय, आदरणीय राजसाहेबांनी कुणालाही सांगितलं की तू आज निवडणूक लढ, तर तो 100% निवडणूक लढणार आणि पूर्ण ताकदीने तो निवडणूक लढायला निवडणूक उतरेल. मला म्हणाले तर मी सुद्धा उघडेल.
पक्षबांधणीच्या दृष्टिकोनातून काय चालू आहे पुणे मनसेत?
पुणे मनसेमध्ये आता पक्षबांधणी होतो, प्रत्येक शाखेवर आता आमची सगळी मंडळी जातात आहेत. म्हणजे आमचे शहराध्यक्ष असेल साईनाथ बाबर, पुण्याची जबाबदारी बऱ्यापैकी बाळासाहेब शेडगे, अजय शिंदे यांनी आम्ही साहेबांवर दिलेली आहे. आणि त्या त्या विभागाचे विभागाध्यक्ष आणि आम्ही सर्व मंडळी त्या त्या शाखेपर्यंत पोहोचतोय, खालीपर्यंत पोहोचतोय. चौक तिथे झेंडा, चौक तिथे नाका तिथे शाखा, ह्या सगळ्या संकल्पना आहे. तिथपर्यंत आम्ही लोकांपर्यंत भेटतो आणि आम्ही वरती जास्त शोषा न करता नागरिकांपर्यंत जायचा प्रयत्न करतोय आणि जातोय. आणि आमच्या शाखावाईज आणि याद्यावाईज आमच्याकडे गट अध्यक्ष, म्हणजे आमचा विभागाध्यक्ष आहे, उपविभागाध्यक्ष आहे, उपाध्यक्षनंतर शाखाध्यक्ष, शाखाध्यक्षनंतर गटाध्यक्ष आणि गटाध्यक्षनंतर प्रत्येक उपगटाध्यक्ष, अशी आमची प्रत्येक वॉर्डची अशी बांधणी, प्रत्येक यादीची बांधणी. त्यामुळं आमची बऱ्यापैकी चांगली बांधणी आहे.
तर पुणे मनसेमध्ये सर्व काही अलबेल आहे का? ज्या प्रकारे चर्चा रंगतायत की पुणे मनसेमध्ये अजूनही गटबाजी आहे.
नाही नाही नाही, कसं होतं सर, मी मागाशी तुम्हाला सांगितलं, ज्यावेळेस अशी चर्चा होती याचा अर्थ पक्षाची बांधणी अतिशय सॉलिड आहे, प्रत्येकाला अपेक्षा आहे. आणि ह्या गोष्टी एखाद्या कार्यक्रमात एखादी व्यक्ती गेली नाही किंवा एखादी व्यक्ती एखाद्याबद्दल काहीतरी बोलली, एखाद्या व्यक्तीने एखाद्या बद्दल हे केलं, ह्या गोष्टी होत असतात. परंतु पक्ष म्हणून, संघटना म्हणून एकदा आदरणीय राजसाहेब ठाकरे समोर उभे राहिले तर राजसाहेबांचं नाव आलं, पक्षाचं नाव आलं, महाराष्ट्र म्हणून सगळे एकत्रच येतात आणि एकत्रच काम करणारे मंडळी.
खूप खूप धन्यवाद सर की तुम्ही TOP NEWS MARATHIविषयी बोललात. नक्कीच लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने, पुण्याची लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण अनेक इच्छुकांच्या मुलाखती ज्या आहेत, प्रत्यक्ष निवडणूक झाल्यानंतर उमेदवारांच्या मुलाखती ज्या आहेत या TOP NEWS MARATHIच्या या लोकसभा निमित्तानं समोरासमोर या खास लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून करणारच आहोत. पुन्हा नव्या चेहऱ्यासह भेटूयात, तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता TOP NEWS Marathi channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, तेही 24 तास.